नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 5 जून 2024 सकाळचे 9 वाजले. तर मी 3 दिवसापूर्वी आपल्याला एक व्हिडिओ दिला होता यूट्यूबच्या माध्यमातून. बघा, 4 वर्षापासून आपली ही हवामान अंदाजाची शृंखला हळूहळू वाढत चालली. आता माझ्याकडे जर बघितलं तर व्हॉट्सअपचे 900 ग्रुप आहे, जे नाशिक जिल्ह्यामधील आणि काही राज्यातील पण आहे, पण नाशिक जिल्ह्यामधील वेगवेगळ्या गावातले आणि वेगवेगळ्या तालुक्यातले ते ग्रुप आहे. आणि माझे नाशिक जिल्हा हवामान अंदाज म्हणून असे 51 ग्रुप आहे. तर काय होतं, जेव्हा एखादा हवामानाचा SMS मला बनवायचा असतो, तो रात्री बनवतो मी आणि रात्री बनवल्यानंतर मग तो सोशल मीडियावर टाकायचा. तर पूर्वी काय होतं, GB WhatsApp होतं, ते सरकारने बॅन केलं मेटाने, त्याच्यावरती बॅन होऊन जातं, त्याच्यामुळे ते मी बंद केलं. तर त्यावेळेस काय होतं, एक मेसेज बनवला की तो 250 ग्रुपला एका वेळेस सेंड करता यायचा, म्हणून सहजरित्या 250 ते 700 900 ग्रुपला मी सहज सेंड करत होतो एक अर्धा तासात. परंतु आता काय झालं, बिझनेस व्हॉट्सअप किंवा मेटा साधा जे व्हॉट्सअप आहे आपलं, ते फक्त 5 SMS send करता येतात, म्हणून मला कमीत कमी 900 ग्रुपला सेंड करायला 2-2.5 तास लागतात. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी दिपक जाधव, jopul, तालुका chandwad, जिल्हा नाशिक. मी नाशिक जिल्ह्यातील एक शेतकरी आणि शेतीचं काम करताना एवढ्या 3-3 तास आपण त्याला देऊ शकत नाही. त्यामुळे बऱ्याच मित्रांनी सजेस्ट केलं की भाऊ तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करा. तर हा जो व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केला तर काय होईल, अधिकाधिक लोकांपर्यंत तो व्हिडिओ माझा जाईल, हा एक त्या ठिकाणी उद्देश आहे आणि माझा पण वेळ त्या ठिकाणी वाचेल. आपण 10 दिवसातून एकदा एक मेसेज देऊच, पण व्हिडिओतून सविस्तररित्या समजून सांगता येते की कशी परिस्थिती हवामानाची असेल. असोत, तुम्हाला माहिती होण्याकरता की मी व्हिडिओ का देतो, बाकी दुसरा कुठलाही त्याच्यामध्ये आपला त्या ठिकाणी उद्देश नाही. असोत, आता हवामानाचा अंदाज जो आहे तो बघू आपण. आज 5 जून 2024 सकाळचे 9 वाजले. तर बघा मित्रांनो की ज्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण 3 तारखेला पाऊस सुरू होईल आणि नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी 3 तारखेला पाऊस सुरू झाला. अगदी बोपेगाव, सोनजांब, वरखेडा, दिंडोरी वगैरे त्या भागामध्ये बोपेगावला तर 70 मिलीमीटर पाऊस झाला 1-2 तासामध्ये. आणि वळीव पाणी मी जे बोललो होतो पहिल्यांदा की असेच असतात आणि अशा स्वरूपात जे वळीव पाऊस असतात की ते पाऊस जोरदार असा पाऊस देत असतात आणि वळीव पावसाचं लक्षणही असंच असतं, त्याचे पॅरामीटर्स तसे असतात. आता कसा पाऊस असेल पुढचा, <clears throat> थोडासा चेंजेस झाला क्लायमेटमध्ये, म्हणून मी तो हा व्हिडिओ आपल्याला देत आहे. बघा, आज 5 तारीख, आजही नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस होईल, पण इंटेन्सिटी मध्यम आहे. उद्या देखील 6 तारीख, उद्या देखील पावसाची शक्यता आहे. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, उद्या <clears throat> 7 तारीख 7 जून परवा, 7 जून, 8 जून आणि 9 जून नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहील. कारण सर्वच मॉडेल प्रिडक्शन द्यायला लागले की टेम्परेचर वाढलंय आणि त्याच्यानंतर नैऋत्य मोसमी जे पाऊस आहे त्याचं जी लाईन आहे ते बघा, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्यानं जे काही पॅरामीटर्स लागू केले, जे काही त्यांच्या साईटवर जी काही इमेज टाकताय ती कर्नाटकपर्यंत मान्सून येऊन धडकलाय. आणि मान्सून येण्याच्या अगोदर हे पाऊस, अवकाळी पाऊस सक्रिय होत असतात आपल्याकडे आणि ते जोरदार सक्रिय होतील. त्यामुळं आपल्याकडे 6, 7, 8 आणि 9 तारखेला जोरदार नाशिक जिल्ह्यात पाऊस असेल, म्हणजे जास्त गावामध्ये तो पाऊस पडेल. त्यामुळे लक्षात घ्या की काही होऊ शकतं. बघा, काल परवा पुण्याच्या आसपास किती जोरदार पाऊस झाला. दुसरी एक महत्त्वाची माहिती देण्याकरता खास मी हा व्हिडिओ बनवला आहे. बघा की 9 तारखेला मुंबईच्या आसपास समुद्रामध्ये 200 किलोमीटर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ राहिलं. किती तारखेला? 9 तारखेला. 9 तारखेला ते क्षेत्र बनत आहे आणि त्याचा परिणाम की ते क्षेत्र जेव्हा 9 तारखेला बनेल ते मॉडेलनुसार ECMWF या मॉडेलनुसार ते असं दिसतंय की मुंबईपासून 200 किलोमीटर ते आत येतं. मुंबईपासून पालघर आणि नाशिकपासून ते इंदोरकडे जातं असं. तर नाशिकपासून इंदोरकडे जाताना त्यावेळेस आपल्याकडे 10, 11 आणि 12 जूनला नाशिक जिल्ह्यामध्ये अलर्ट आहे. लक्षात घ्या, हा अंदाज सर्वप्रथम मी तुम्हाला देतोय की जर त्या स्थानिक लो प्रेशर इतकं खूप मोठं नसणार, पण त्या स्थानिक लो प्रेशरमुळे जो बनतंय ते लो प्रेशर, त्याचा परिणाम काय होईल सांगतो. त्याचा परिणाम असा होतो की एकतर मॉडेल फॉरकास्ट करतोय त्याचा मार्ग मुंबईपासून पालघर आणि पालघरपासून ते नाशिककडे आणि नाशिकपासून नंदुरबार MPच्या बॉर्डरकडे जात आहे. त्या काळामध्ये नाशिकच्या आसपास जे काही तालुके, अहमदनगर असेल किंवा पुणे किंवा नाशिक, पालघर, डहाणू, ठाणे या ठिकाणी जोरदार हेवी रेनफॉल होईल आणि कदाचित जर त्याचा काही मार्ग थोडासा चेंजेस झाला तर त्याच्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो. ती एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं हा मी आज व्हिडिओ देण्याचा उद्देशच तो होता की थोडासा चेंजेस झालाय, एक लो प्रेशर डेव्हलप होतंय आपल्याकडे आणि त्याचा परिणाम हा असा होतोय. मान्सूनची जी लाईन आहे ती 15, 16च्या 16, 17 तारखेला मान्सून आपल्याकडे सक्रिय होईल. मी त्या दिवशी पण बोललो होतो की असंच होऊ शकतं. दुसरं, हे जे लो प्रेशर 9 तारखेला बघा, तुम्ही कुठल्या मॉडेलमध्ये तुम्ही जर चेक केलं तर तुमच्या लक्षात येईल ते की 9 तारखेला ते डेव्हलप होतंय आणि त्याचा परिणाम हा आपल्याकडे 10, 11, 12ला जोरदार पाऊस होईल आणि 6, 7, 8ला देखील चांगल्या प्रकारे नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी नद्यांना पाणी येईल असं पाऊस होऊ शकतो किंवा जी फ्लडिंग कंडिशन आपण ज्याला म्हणतो, ते होण्याची शक्यता आहे. कारण अरबी समुद्रावर 1010 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आणि भूभागावर देखील खूप कमीच हवेचा दाब आहे, 1007 हेक्टापास्कल. जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जोरदार बाष्प खेचलं जात आहे आणि त्याचा परिणाम हे लो प्रेशर डेव्हलप होण्यामध्ये होत आहे. अशीच कंडिशन म्हणावी लागते. पण जेव्हा भूभागावर हाय प्रेशर असतं आणि समुद्रावर लो प्रेशर असतं तेव्हा मात्र पाऊस नसतो. पण सध्या जे पॅरामीटर्स आहेत ते खूप उत्तम आहे आपल्याकरता. त्यामुळं अनेक लोकांनी भाऊ पाऊसच झाला नाही. कसं असतं, वळीव अवकाळी स्वरूपाचे पाऊस हे नाशिक जिल्ह्यामध्ये 2000 गावं आहे, ते 2000 गावाला होत नाही. पण पुढच्या जे काही 6, 7, 8 किंवा 7, 8, 9 किंवा 11, 12 त्या काळात नाशिक जिल्ह्याच्या सगळ्या गावांमध्ये पाऊस होणार. त्याच्यामुळं जो 3 तारखेपासून मी मेसेज दिलाय की पाऊस सुरू झाला, पण तो पाऊस कसा असेल या संदर्भात मी हा व्हिडिओ आज दिलाय. दुसरं असं की मी जो काही व्हिडिओ बनवलाय तो माझ्या मोबाईलवरून बनवलाय, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये थोड्याफार त्रुटी ह्या असू शकतात. आणि त्याच्यामध्ये कॅमेरा क्वालिटी देखील मोबाईलवरून बनवलाय, मुलीनं मोबाईल धरलाय आणि त्याच्यावर मी बनवतोय, तर त्याच्यामध्ये थोड्याफार त्रुटी ह्या होण्याची शक्यता आहे आणि कॅमेरा क्वालिटी पण डाऊन असते. तर त्याच्यामध्ये जे काही तुम्हाला ते बघण्यात त्रास होत असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा हवामान अंदाज तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. मी मागे देखील बोललो होतो की मागच्या SMSमध्ये की मल्चिंग पेपर वगैरे टाकून घ्या, कोणाला स्प्रे द्यायचे असेल तर स्प्रे देऊन घ्या, कारण 7, 8, 9ला हेवी रेनफॉल आहे आणि 11, 12ला देखील अगदी जोरदार पाऊस आपल्याकडे नाशिक जिल्ह्यात शक्यता आहे. धन्यवाद.